नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सांगली महानगरपालिका क्षेत्रात ड्रेनेजच्या कामामुळे ज्या ज्या ठिकाणी रस्ते खराब झाले आहेत ते तातडीनं दुरुस्त करा. खराब रस्त्यांमुळे नागरिकांची गैरसोय होता कामा नये, असे निर्देश आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी दिले. कुपवाड, अहिल्यानगर आणि गव्हर्नमेंट कॉलनीमधील परिसरात सध्या ड्रेनेज योजनेचं काम सुरू आहे. ड्रेनेजचं काम सुरू असताना अचानक झालेल्या अवकाळी पावसामुळे रस्ते खराब झालेले आहेत. त्यामुळे रस्त्यावरून ये जा करताना नागरिकांची गैरसोय होत आहे. या संदर्भात आमदार गाडगीळ यांनी त्या परिसरात जाऊन पाहणी केली, तेथील नागरिकांशी चर्चा केली. ड्रेनेजचं काम तुर्तास बंद करून रस्ते दुरुस्तीकडे लक्ष द्या. रस्त्यांचं मुरमीकरण, खडीकरण आणि डांबरीकरण करून तो रस्ता तातडीनं दुरुस्त करावा. पावसाळा झाल्यानंतर त्या भागातील उर्वरित ड्रेनेजचं काम सुरू करावं, असे आदेश संबंधित ठेकेदार आणि महानगरपालिकेचे अधिकारी यांना दिले आहेत. नागरिकांची गैरसोय होणार नाही याबाबत महापालिका प्रशासनाने दक्षता घ्यावी, असेही आमदार गाडगीळ यांनी अधिकारी आणि ठेकेदारांना सांगितलं आहे. महापालिका क्षेत्रात ज्या ज्या ठिकाणी असे रस्ते खराब झाले आहेत त्यांची युद्धपातळीवर दुरुस्ती करा, असेही निर्देश त्यांनी दिले आहेत. यावेळी माजी नगरसेवक विनायक सिंहासने, माजी उपमहापौर मोहन जाधव, विश्वजित पाटील, रवींद्र सदामते, सुभाष गडदे, शशिकांत टेके, मनपा ड्रेनेज विभागाचे कार्यकारी अभियंता कुरणे, उपअभियंता SD Chougule, MN Patil, DD Pawar, Milind Patil, drainage विभागाचे जयंती सुपर कंपनीचे ठेकेदार रवी केथलिया तसेच आदी भागातील नागरिक उपस्थित होते.